नमस्कार मित्रांनो, पी एस आय फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहेत ना कंबाईन पूर्वपरीक्षेविषयी बघ बघणार आहोत, कारण तशी राज्यसेवा पूर्वपरीक्षा पण आलेली आहे मित्रांनो, त्याचाही अभ्यास बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना चालू आहे. पण कंबाईनवर मी का फोकस देतो माहिती आहे का, की आत्ताचं काळ असा आहे ना की परीक्षांचा कालावधी मागे पुढे होतो आहे, परीक्षा वेळेवर होत नाही आहे, मध्येच निवडणुका वगैरे येतात, मध्येच आयोगाचे निर्णय वेगवेगळे येत म्हणजे प्रॉपर निर्णय देत नाही आहे, मध्येच जी ग्रुप सीची क्लर्कची मुख्य झाली आहे, त्याच्यानंतर टायपिंगच्या स्किल टेस्टसाठी अजूनही मुलांना बोलवलेलं नाही. म्हणून आपल्याकडे आहे ना पहिले सध्या हातात पोस्ट असावी, बरोबर आहे. आणि कंबाईनमधल्या जर P S I, S T I, A S O आणि सब रजिस्ट्रार हे चार पदं घेतली ना तर S T I, A S Ola interview नसतो, म्हणून त्या पोस्ट लवकर हातात येतात. सब रजिस्ट्रार पण लवकर येते आणि पी एस आय पण येते. पी एस आयला फक्त ग्राउंड आणि इंटरव्ह्यूला थोडासा वेळ लागू शकतो, म्हणून ती पोस्ट थोडीशी लांबू शकते, पण लवकरात लवकर ह्या पोस्ट तुम्हाला मिळू शकतील राज्यसेवेच्या मानाने. मग मी कंबाईनवर का फोकस येतो माहिती आहे का, कारण मी दोन वेळा राज्य आपली कंबाईनची मेन्स दिली ना, तर मला तिथून एक अनुभव आला आहे की की ही परीक्षा लवकर पास करू शकतो. तुम्हाला फक्त टार्गेट तुमचं प्रॉपर सेट पाहिजे आणि पेपरमध्ये मार्क्स कसे मिळावे या गोष्टी तुम्हाला फोकस करायचे आहे. आणि त्याच दृष्टीने मी तुमची मेहनत करून घेणार आहे. कारण मी जेव्हा पूर्वपरीक्षेत सिक्स्टी फाय प्लस मार्क्स मिळवले मी दोन्ही वेळा, तर ती स्ट्रॅटेजी विद्यार्थ्यांसाठी आणावी या दृष्टीने माझा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणूनच मी आहे ना मी तुमच्यासाठी आता तशीच एक स्ट्रॅटेजी घेऊन येतो आहे मित्रांनो, जी तुम्हाला लवकरात लवकर पोस्ट मिळवून देईल. तर आपला जो कंबाईन मेंटरशिपचा प्रोग्राम चालू होते ना, की आपलं ॲप डाउनलोड करायचे तुम्हाला, पी एस आय फॅक्टरी लवकर त्याच्यावर मिळणार आहे. तर त्याच्यात तुम्हाला मी सिक्स्टी फाय मार्क्स येण्याची जी माझी पर्सनल स्ट्रॅटेजी आहे ना मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि त्याच्यामधून आहे ना तुम्हाला कसे मार्क्स मिळवायचे फक्त याच्यावर मी अभ्यास करून देईल, तुम सॉरी मी तुम्हाला सगळं आखून देईल स्ट्रॅटेजी वगैरे, तुम्हाला फक्त अभ्यास करायचे आहे. आणि त्याचसोबत आहे ना तुम्हाला अकरा हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळणार आहे. आता ही स्कॉलरशिप काय आहे ना, ही स्कॉलरशिप कशी मिळणार आहे यासाठी तुम्हाला आहे ना की आपल्या ॲपवर जाऊन आहे ना, हे पाहिजे पी एस आय फॅक्टरी आपलं ॲप आहे, तर तिथे जाऊन आहे ना तुम्हाला मित्रांनो आपलं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि हा पूर्ण मेंटरशिपचा प्रोग्राम आहे ना तो बघायचा आहे तुम्हाला. कारण हा जेव्हा मेंटरशिपचा प्रोग्राम बघणार ना की तुम्हाला इथं जे पासष्ट प्लस मार्क्स मी म्हटलं ना की तो तुमचा पूर्ण चार्ट क्लिअर होणार की तुम्हाला सिक्स्टी फाय मार्क्स कसे येतील, बरोबर, आणि ही स्कॉलरशिप तुम्हाला कशी मिळणार आहे, ह्या दोघी गोष्टी मी तिथे मांडलेल्या आहेत, बरोबर. तर हा आहे ना कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीससाठीचा आपला एक प्लॅट सॉरी एक प्लॅन केलेला आहे मी, ज्याच्यात तुम्हाला साठ दिवसात आहे ना मी तुमचा बऱ्यापैकी सिल्याबस कव्हर करून घेईल, जो तुम्हाला सिक्स्टी फाय प्लस मार्क्स देईल. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण याच्यामुळे आपल्या बऱ्याच नव्वद टक्के मुलांच्या पूर्वपरीक्षा राहून जातात मित्रांनो. तुम्ही किती अभ्यास करा तरी तुम्ही पूर्वपरीक्षा पास होत नाही. पण याच्या मागचं रिझन एक असतं की आपल्याला त्याचं नीटही एक व्यवस्थित नियोजनच माहीत नसतं.
तर या कंबाईन पूर्व परीक्षेत जे आपलं मेंटरशिप प्रोग्राम आहे ना त्याच्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आहे की तुम्हाला मार्क्स येण्यासाठीच्या काही माझ्या सिक्रेट स्ट्रॅटेजी आहेत, प्रश्नपत्रिका नेमके अभ्यासायच्या कशा आहेत, प्रश्न कुठून येतात, नंतर डेली टार्गेट काय असावं, करंट अफेअरवर प्रश्न कुठून येतात, त्याच्या क्विज कशा आहेत, मॅथ अँड रिझनिंग कसं सॉल्व करायचं आहे, अभ्यासक्रमानुसार महत्त्वाचे कोणते टॉपिक आहेत तेच फक्त आपल्याला वाचता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत ना मी तुम्हाला या मेंटरशिपच्या प्रोग्राममध्ये कव्हर करून घेतो आहे. तसं लवकरच आपण म्हणजे जवळपास आज सायंकाळपर्यंत आहे ना कंबाईन पूर्व परीक्षेची बॅच पण लॉन्च होऊन जाईल. तुम्ही इवन त्या बॅचमधचं ॲडमिशन पण घेऊन टाकलं ना डायरेक्ट, तर त्या तिथे पण तुम्हाला आपला मेंटरशिपचा प्रोग्राम मोफत भेटून जाईल. तर तो तुम्ही बघू शकता किंवा आपल्या ॲपवर जाऊन पण बघू शकता, जेणेकरून तुमचे सिक्स्टी फाय डेचं सिक्स्टी फाय मार्क्सचं challenge sorry sixty five marks कसे मिळतील, सिक्स्टी डेचं चॅलेंज कसं असणार आहे आणि अकरा हजार रुपयाची स्कॉलरशिप काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळणार आहे मित्रांनो. तर म्हणून तुम्ही आता लवकरात लवकर हे कोर्स पर आपलं ॲप डाउनलोड करा आणि इथला मेंटरशिपचा कोर्स परचेस करून टाका. बाकी आपण लवकरच सायंकाळी भेटणार आहे. धन्यवाद मित्रांनो.